नाही साहेबांचा पिक्चर पाहायला
भाई आज तुम्हाला विशेष नाईक साहेबांचा पोवाडा बोलवून दाखवणार आहे. बंजारी भाषेतला नाईक साहेबांचा हा पोवाडा आहे.
काम किदो सिंगापूर मारो नायका दुनिया जहून किरो बाळ मारो नायका.
एका किरो बाळा मारो नायका. काय प्रॉब्लेम आहे?
डाळिंब चोरायले.
डाळिंब सोड. कोणते शॉर्ट? हा रील्स ना, हो ना, रील्स मीच बनवते, हे पण असते ना. हो ना. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना सकाळपासून बाहेर होतो, आत्ता आलो 2 वाजता. तर काय आहे ना, म्हणजे आज वेळच नाही मिळाला ब्लॉग चालू करायला आणि गाडी पण नव्हती, बाबा पण सकाळी जायनं गाडी घेऊन गेले. तर आता एक काम होतं, ॲडमिशन करायची होती भावाच्या मुलीची, तर ते वरती काम करतात ना, त्यांची गाडी घेऊन गेलो आणि त्यांची गाडी घेऊन ते काम करून आलो. ठीक आहे, तर आता थोड्या वेळात येतील आपले मंडळाचे अध्यक्ष वगैरे सगळे, तर थोड्या वेळात भेटू. आला भाई आपला अध्यक्ष वगैरे आलेला आहे. अरे भाई हे कसं काय काय केलं रे, दाखव हे ते मधून काय टाकलं, टी शर्ट टाकलेले आहे भाई. ये काहीतरी दाखवायचं तुला, हे आपल्याला जायचं आहे हो रे, बाहेर जायचं आहे. हो बाय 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 बाय. हा बघा चिकू आहे ना, कशासाठी आहे?
गणपती
गणपतीसाठी. बघा किती मेहनत करू, दाखव ना, दाखवतो ते काय काय केलं तू. हे फुलांची काय करणार आता माळ, आणि हे हरियाळी.
हरियाळी
हरियाळी कुठे ठेवत असतात? डोक्यावर. <laughs> चिकू, हा चिकूचं म्हणणं काय होतं माहित आहे का, हरियाळी आहे ना गणपती बाप्पाच्या सोंडेवर ठेवायची, सोंडेवर ठेवायची.
खाते हरियाळी
याचं हा, तर याचं म्हणणं होतं की तू खातो असं, ते तसं नाही त्याच्या मागचं कारण, म्हणजे ते डोक्यावर ठेवल्याने राग शांत होतो म्हणून ठेवतात.
तोंडात ठेवते त्याची हरियाळी
चिकू म्हणायचं खातात म्हणून. हा आपल्या डोक्यावर ठेवली तर काय, आपलाही राग शांत होते, आपल्या डोक्यावर ठेवली तर आपला शांत होतो का म्हणून. तसं तर मग दादूच्या याच्यावर गवताचा भारा ठेवायला लागेल मोठा, दादूच्या डोक्यावर ठेवायला लागेल. अरे भाई हे बघा, हे बघा असं लपवून ठेवतो चिकू. एवढे कुठून आले
झाडाचे
बापरे.
काम की कोणी
हा हो, काढून कोणी नेले तर त्याच्यापेक्षा आपले आपल्याला असलेले बरे, असं त्यांचं मत आहे. बरं आहे, थोड्या वेळात येईल दादू. काय प्रॉब्लेम आहे?
डाळिंब चोरायले.
डाळिंब सोड.
और माझी मम्मी ते आता एक चिकून आणलं. माझी मम्मी ते त्याला कापलं तर माझी मम्मी पहिले बोलत होती ते पिकलेलं नाही.
कोणती? हे बघा, हे डाळिंब लागलेले आहेत तर चोरून नेतात म्हणते.
ए नाही तोडू नको, राहू दे. मम्मी
आपल्या अध्यक्ष साहेबांचे सगळे डाळिंब चोरून नेलेत हो. असे कसे अध्यक्ष, तुझं काही हे नाही आहे, खौफ नाही आहे दादू, माहिती तुला डरायले नाही लोक, डरायले नाही.
दादू
दादूची भाषा ते तुला डरायले नाही भाई लोक. हे बघा कसं तोड.
ती छोटी आहे.
अरे मी तोडून देतो ना रे पण इथल्या इथं. हा
दंडाला सही असं कर, तसं नाही, असं नाही कर, तसं नाही, नाही तोडू नको, थांब मी तोड.
हे बघ, कोणतं तोडू सांग. ए कोणतं तोडू सांग. हे तोडलं, कोणतं तोड का तू तोडतं मग तुला मी उचलतो ना रे, इझी काम आहे ना.
बस आता तोड. हा ते तो
हे बघा दादू
हा खीच तोड.
खीच
नाही राहू दे.
राहू दे रे, कशाला पिकले नाहीत ना ते.
आहा नाही, आता मी कापून बघला ते पूर्ण पिकलेली आहे, रेड रेड.
हो का?
तर हे मोठं तोड, मोठं रेड आहे.
हा हे बघा, नको राहू दे रे, पिकू दे.
हे एक रेड आहे.
आहे की नाही रे भाई? बघा भाय कसा दिसतोय हिरो भाई.
अरे उद्या फोडलं काय?
कोणतं?
रे
नाही नाही, ते असंच फुटलं असेल पडून खाली.
नाही, ते सडलं.
असू दे.
काय
का गणपती का?
नाही हे
अच्छा हे का फळ का?
हो, नवीन आलं का ते?
बरोबर. <clears throat> हो नवीन आणले ना. अरे काकूच्या इथे तोडत आहेत. चल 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 तुम्हाला दाखवतो, खूप सारे तोडत आहेत. आणि तिथं आहे ना ते गवत पण काढत आहेत. तुम्हाला भाय एक नंबर ते गवत काढत आहेत सगळे.
काय तोडत आहे?
ते काका आलेले, ते दाखवतो तुम्हाला.
अबे हिले चॉकलेट मस्त असते रे.
कोणती? हे भाई, हे भाई चॉकलेट दाखव दाखव.
पण कालच खाल्ली हो ना.
आता तुझ्यासाठी घेऊन येते रे, भेटायला आलेले ते. दाखव कोणती आहे, दाखवून दे, दाखवून दे.
मित्रांनो हे आनंद नाही, मित्रांनो नाही, मला हे नाही आवडत.
<laughs> मग कोणती? मग
मला आहे ना Oreo silk आहे,
Oreo, Oreo biscuit, Oreo silk.
Oreo silk.
अच्छा ओरिओ सिल्क. काही आणू नका, ठीक आहे?
ए आणसाल रे मित्रांनो.
असंच या. नाही नाही काही आणायचं नाही, असंच असंच या. ते तुला भेटायला येतात तेच खूप मोठी गोष्ट आहे दादू, हो की नाही? हे बघ, हे काका कापत आहेत सगळं. हा हा
काय सर ओळखता का नाही?
ओळखतो ना तुम्ही आधी.
ते म्हाताऱ्याला पण आमचं काऊन कट केलं तुम्ही हिडू नुसता ते काढताना दिसायलो मी.
हो हो. कोणतं? काय काढता आणि कधी?
ते आपलं डाळीचं कट्टा म्हाताऱ्याला घिसडी.
हो ना हो ना. नाही नाही, त्याला दिला आपण बरोबर. हा तेव्हा तुम्ही होता ना.
हो तो मीच होतो सगळं काढायचं.
अच्छा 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 अच्छा. एका व्लॉग मध्ये होते काका.
हो हो मी म्हण
पण तेव्हा माहित आहे का ते कट कसं होते माहित आहे का? ते जास्त बसलं नाही ना, म्हणजे व्यवस्थित चांगला नाही झाला व्हिडिओ, काही काही असं म्हणजे वेगळं आलं तर मग.
हां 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 नाही बरोबर. हो आमच्या मुलतानवाडी सगळ्या पोराच्या ह्याच्यात आता टोटल.
हो हो ना.
अरे म्हणलं तू कुठं गेलत तिथं? तर म्हणलं भाऊ होतं म्हणलं शिवाजी वार्डातले.
हो इकडं बंजारा कॉलनीतले. हो
हां हां म्हणलं बजारा कॉलनीतले.
हो हो
नाही मग त्याची टिकटॉक लई जोराची आहे म्हणे, गरीबाला पुण्य लई चालू आहे.
हो ना. नाही नाही, ते आम्ही ते आपल्याला आलं होतं, आम्ही नाही केलं.
असं
आपण आहे ना एक ब्लॉग बनवला होता, तर त्याच्यात आहे ना की हे आजोबांना एक हे केलं.
आता बनवा पण सर, आता बनवा काहीतरी बनवा तुम्ही, म्हणजे कारण की तुम्ही बोलकार आहे.
काय बनव बनव काहीतरी बनव आपण. हो ना.
लई लोक सांगली तिकडं सांगलीकडं.
बघा भाई त्यांना आनंद झाला. पण ते व्हिडिओज होते म्हणतात ते कट झालं असेल, ते थोडंफार झालं असेल.
बापरे.
आज तुम्ही आहे ना, आता उद्या जे आहे तुम्ही व्हिडिओ पाहसाल ना, त्याच्यात हे तुम्ही सगळं बोललेलं सगळं दिसणार.
हा हा खरं?
हो हा.
अरे बापरे, लई चांगलं झालं मग.
आता लय चांगलं झालं, आता तुम्ही स्पेशल येणार.
पण
असा आनंद देत असतो आम्ही लोकांना.
दिसणार का दिसणार मी?
100%. हे तुम्ही दिसणार का असं बोलत आहेत ते पण दिसणार.
हो का? आणि अरे बा, पण सर मी काय म्हटलं,
तुम्ही युट्यूबवर बघा, तुमचं ते बघा ब्लॉग,
हो.
तुम्ही लईच असं हे करायले लोकांचं
तुमचा
नाही नाही.
काम.
युट्यूबवर ब्लॉग बघा.
हो का? नाव टाका, पण जालन्याला दोन मुली आहे, पुण्याला पाय.
हो हो का? तुमच्या सगळं सगळं तुम्हाला दिसणार.
हो
तुम्ही पाहायचं तिथं तुमच्या एरियातले मुलं असतात ना, ते ज्यांनी तुम्हाला सांगितलं त्यांना विचारायचं उद्या नक्की 5-6, हा 5 वाजता.
चालते. हो हो, नक्की नक्की, 100%.
हो 100%.
चालते सर.
हो.
दादू राहू दे.
तू राहू देणार आहे, तू काम काय करायला?
तर हे कसं आपल्या हे काम असं आपलं पोट भरून
हो बघ दादू, त्यांनी काम नाही केलं तर पोट भरत नाही त्यांचं.
भरणार का? शेवट मेहनत करणार.
पोट भरत नाही म्हणजे त्यांना खायला मिळत नाही, असं असं म्हणणं आहे त्यांना.
काका आता तुम्हाला युट्यूबवर बघून जाते, नंतर आलं तुम्हाला खूप जण बोलवते.
चालते चालते, बरोबर आहे.
हो हा, काकांची नक्की मदत करा, काकांना आहे ना काम द्या. तुम्ही कुठं राहता? तुमचा नंबर
नाही काका, तुम्हाला पैसे द्यायचे, तुम्ही खाऊन घ्या.
माझा नंबर सर मुलाजवळ आहे.
कुठं आहे? पैसे आपल्याकडे, आपल्याकडेच नाही ना, लोक काम देतील असं. तुमचा नंबर वगैरे असेल ना तर तुमचा नंबर सांगा, मी याच्यात टाकतो.
चालते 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 सर, चालते.
तुम्हाला आहे ना खूप कामं मिळतील आपल्या पुसदमध्ये.
हो का?
तर मग नंबर सांगा ना मला, तुम्ही आहे का आठवण?
पण सर आता हे तर उद्या येणार मी, नंबर आणतो घरून, लिहून आणतो ना सर.
उद्या येणार आहे का? अच्छा, नाही पाठ नाही का तुम्हाला?
पाठ नाही ना सर, शाळा शिकली नाही ना सर, फक्त रोज मजुरी आहे बस.
अच्छा पाठ, हो ना. अच्छा अच्छा अच्छा.
याच्यामध्ये आपलं कसं.
बरं, त्याच्यासाठी शाळा शिकावं लागते ना, अभ्यास करावा लागते.
हो हो हो, आहे का?
आहे का? बघ रे ऐक, अभ्यास करावा लागते, नाही तर असं करतो का तू?
अभ्यास करावा लागतो. हां, असं भयाला सर्व चालतं थोडं,
हो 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 म्हणते ते, पण शाळा शिकत नाही.
शाळा शिकली.
नाही नाही शिकते ते.
पण सर ते म्हातारा लई नाव काढायला,
हो हो, नाही त्यांना दिलं ना, त्यांना खूप मदत झाली. आणि त्यांना आपल्याकडूनच नाही तर आजूबाजूच्या याच्यातले जे लोक आहेत ना त्यांची पण खूप मदत झाली, म्हणजे पाहून जातात त्यांना.
लई लई मदत झाली. हो हो
हा, दादूचे उपद्व्याप चालू झालेत. हा तसा उलटा फुटा फुटला ना काय ते.
सर, नाईक साहेबाचं पोवाडा पण बोलत असतो मी
हा मला ऐकवा ना, या इथं, इथं या.
बंजारीमध्ये.
हो या, 2 मिनिट या.
हो का?
नाईक साहेबांचा पिक्चर पाहिलेला.
भाई आज तुम्हाला विशेष नाईक साहेबांचा पोवाडा बोलवून दाखवणार. बंजारी भाषेतला नाईक साहेबांचा हा पोवाडा आहे. ऐका आता. बसा रे, चला इथं बसा, इथं बसा तुम्ही दोघं बाजूला. हे बेस्ट होतं चिकू. हा चला.
कुणसे नामे ती बलाऊ मारो नायका, फुलसिंग नायकेरो छोरा मारो नायका, हुनकी याडी रो बाळा, बंजारा समादेम जन्मोची हीरा, गोरझुर तारे वासू बाळा मारो नायका, रुडिया जो हुन किरो बाळा मारो नायका, रुडिया जो हुन किरो बाळा, याडी वचेला रोवधारो धार, फोन किदी शरद पवारेन मारो नायका, रुडिया जो हुन किरो बाळा.
मारो नायका रुडिया जहून किरो बाळा.
नायका हुडिया जोहून किरो बाळा
दन शनिवार 18 तारीख, दन शनिवार 18 तारीख, मुकाम की दो सिंगापूर मारो नायका रुडिया जहून किरो बाळा मारो नायका
एका जोहून किरो बाळा मारो नायका रुडिया जोहून किरो बाळा.
किरो बाळा.
वा वा वा
याडी वचेला रोवदारो दार फोन किदी शरद पवारे
वा
वा.
न मारो नायका रुडिया जोहून किरो बाळा मारो नायका रुडिया जोहून किरो बाळा.
का रुडिया जोहून किरो बाळा बोल नायका हुरुडिया जोहून किरो बाळा. शाबास शाबास, वा वा, टाळ्या टाळ्या, लवकर, जोरदार जोरदार, शाबास.
बाय असं मी गाणे लई बोलत असतो.
नाही असं हे जमलं बा. आणि तुम्हाला तिकडं असं जायला मिळत नाही समजा त्या याच्यावर, पण तुम्हाला आवड आहे असं.
नाही ना सर, ना आवड म्हणजे सर पहिलेपासूनच आहे. मी पहिले
हो, पण तुम्ही हे तुम्ही स्वतः लिहिलेले आहेत ना सगळे?
सगळे मनावरचे, लिहून नसते काही नाही सर, मनावरचे सर,
मनावर आहे, लिहिणं तर नाहीच नाही. वैशिष्ट्य असं आहे की ते बघा त्यांना लिहिता येत नाही, पण त्यांनी मनातल्या मनात असं चिंतन करून जोडलेले आहे ते.
लिहिता येत नाही सर. हां हां, असं जोडलेलं सर आपण कसं, हां तेवढंच लक्षात.
हो, आणि तेच लक्षात राहिलं त्यांच्या. हा हो ना.
भरपूर गाणे आहेत ते आपलं कसं मुकडा चांद का तुकडा वरून गाणे काढलेलं आम्ही.
कसं एखादं ऐकवा ना. ऐक रे.
ए बापडा वजाल रे डपडा, पेरलं नवे नवे कपडा, तारे वेतडुरी साज चढाल, ओ तारे वेतडुरी साज चढाल, हाते मग कटारी तारी कटारी मलिंबुरे, जसो चलो यारो भगवान, काही तो न मानच कायन पानच, झुर मोती तारो रे मंडप सजानच, हातेन मेहंदी लाल गुलाबी, लेरिया सोब पीन सराबी, हाते मग कटारी तारी कटारी मलिंबुरे, जसो चलो आरो भगवान, जसो चाल.
कपडा, वा वा, हो वा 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 वा. हे नवरदेवाचं वर्णन आहे, नवरदेवाचं.
हा त्याच्याहून सर मी हे गाणं काढलेलं आहे. पण हे गाणं
वा वा वा, टॅलेंट टॅलेंट भारी असतो. हो
सर गाणं लई लांब आहे, पण हे कसं कामामध्ये दम दम म्हणजे असं दम लागते, त्याच्यामुळं मोकलं फ्रेशमध्ये गाणं बोलावं लागते सर.
हो हो, बरोबर, कामामध्ये हो हो दम लागते असं ते. हो हो, नाही नाही, बरोबर आहे ते, फ्रेशमध्ये पाहिजे ते असं.
हो हां सर, भरपूर कला आहे, पण कसं शिक्षण नाही.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. त्या कला खूप आहे तुमच्याकडे. हो, खूप कला आहे. शिक्षण मग तेच ना, कलेला शिक्षणाची जोड खूप आवश्यक आहे.
हो आवश्यक आहे बघ.
शिक्षण जर असतं आज तुम्हाला तर तुम्ही या कलेला आहे ना पुढे नेऊ शकले असते.
हां आणि नेऊ शकला असतं सर, आणि हे कशाला काम केलो असतो सर, मग असं आहे सर.
हे पण खूप मोठी गोष्ट असते. हा, तेच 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 असं असतं. त्याच्यामुळे कलेला शिक्षणाची गोड खूप.
हो सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
हो, चला, धन्यवाद धन्यवाद. करा तुम्ही काम करा.
हो हो सर, हो हो हो.
मित्रांनो बघा, ते बघ, तू ऐकलं ना त्या काकाचं, शिकावं लागते शाळा.
चल ना.
म्हणजे कलेला शिक्षणाची जोड असणं खूप गरजेचं. कुठं जायचं बे? तिकडं कुठं
दादू मम्मी बोलवत आहे अभ्यास करा.
जाय तू, अभ्यास कर, संध्याकाळी आरती करू. आणि मी काय म्हणतो, उद्या स्कूल नाही आहे तुझी. आणि चाल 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 चाल, गाडी नाही ना पण आपल्याला. दे मला, दे पाणी आधी, मला ताण लागत आहे रे.
दाखव, खोलतो ना मी. ए असं खोलतात का? केर छोराची रे तू? हा कतराची तू? कतरीची कत सोडायचं मन कळे नाही.
राजबिहार ग्राउंड पे.
वत सोडायचं काय करायची वत जा खेळूच.
हा खेळू तू. मला सोडून दे.
चल चल चला, याला आहे ना ग्राउंडवर सोड.
मग गाडी घेऊन तू गाडी घे, मग इथे लावून टाक.
हा नाही मग मी फिरतो तुमची गाडी घेऊन, मग मी पूर्ण पुसद मध्ये फिरतो. हा मग मला फिरू द्यायला लागेल ना.
पेट्रोल भरायला लागतं, मग पेट्रोल भरायला लागते फिरायला.
हा पेट्रोल भरतो ना, कितीचं भरू?
220 नाही, 7 7 50.
220. ठीक आहे. या बे इथं सोडायला मी इतकंच फिरणार नाही, कसं काय भरू एवढ्याच?
मला तिथपर्यंत भर. तुला मी तुला गाडी नाही लावायची आहे तर ते विचारायला.
भू गाडी नाही लावायची.
हा ते तिच्यासाठी नाही.
हा चालते, हो चालते, दे ना, सोड ना, सोडून येतो ना. काय
मला सोड, तिकडे सोडून दे, मग तू गाडी घेऊन इथे लावून टाक.
हा इथं लावून टाकू तुम्ही, मी जरासं फिरून येतो.
हो नाही, गाडी लावून टाक, गाडी लावून टाक.
फिरू दे ना, माझ्या गाडीवर फिरतं तेव्हा तू. हो रे, माझ्या गाडीवर फिरतं तेव्हा मी नाही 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 सोडायला सोडायला सोडा सोडता.
आता तू गेला मग
चला याला सोडून येऊ आपण ग्राउंडवर.
ते.
कोणते शॉर्ट्स? हा रील्स ना. हो ना, रील्स मीच बनवतो, हे पण असते ना.
हा हा
हो ना. हे बघा दादूला आहे ना इथं सोडायला आलो मी आता. दादू आहे ना इथं थांबणार आणि हे मला पाहून आहे ना धावतच आले. ब्लॉग मध्ये दिसणार तुम्ही आता युट्यूबला, शॉर्ट्स मध्ये नाही, रील्स मध्ये नाही, ब्लॉगला दिसणार. ठीक आहे. हे बघा, हे मारते का, भांडण करते का?
हो
खूपच.
मारते पण, मार खाते पण.
हो ना, नाही खाते ते, तसं बदला फेडून टाकते ते.
हो
ए मग गाडी कुठं लावायची? गाडी घेऊन जाऊ ना, घरी लावू का बाहेर लावू की फिरू मी जरा?
नाही, बाहेर
त्याला आहे ना टेन्शन येत आहे, त्याला टेन्शन येत, त्यांची गाडी आहे ना, त्याला टेन्शन येत.
नाही
ते म्हणताय की आमची गाडी तू कुठे लावू नको, घेऊन जाऊ नको असं.
ए भैया, ए भैया,
ए ठीक आहे, चल बाय मग जातो. चला आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
हो हो सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. ओके ठीक आहे, चला bye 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 bye.
दादा तुझा.